लक्ष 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 लक्ष.
गंगापूर धरणातून सहा हजार एकशे साठ क्यूसेस विसर्गाची शक्यता, नागरिकांना सावधानतेचा इशारा. मागील दोन दिवसापासून सुरू असलेल्या संततधारेमुळे गंगापूर धरण क्षेत्रात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या अनुषंगाने प्रशासनाने आज सोमवारी दिनांक तेवीस जून रोजी दुपारी दोन वाजता धरणातून सहा हजार एकशे साठ क्यूसेस पाण्याचा विसर्ग करण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. तसेच धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणानुसार विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येईल, असंही स्पष्ट करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना नदीच्या प्रवाहापासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले. कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी नदीजवळील वस्त्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी खबरदारी घ्यावी आणि आपल्या पशुधन, शेतीची साधने, मोटार पंप इत्यादी गोष्टी सुरक्षित ठिकाणी हलवाव्यात, असं प्रशासनाने कळवलं आहे. धरणातील पाण्याची आवक लक्षात घेता विसर्गाचा वेग पुढील काही तासांमध्ये अधिक वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी तत्पर राहून आवश्यक ती खबरदारी घेण्याचे निर्देश दिले आहेत. प्रशासनाच्या वतीनं सर्व नागरिकांना काळजी घेण्याचे आणि कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नये, असं स्पष्ट करण्यात आलं आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.